नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पावसाने जो काही धुमाकूळ घातलेला आहे यामुळे शेतकरी बांधव चिंतेत आहे. शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान होत आहे आणि मग आता शेतकरी बांधव चिंता करत आहे की शेतकरी बांधवांचं जे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे या नुकसानीचे पंचनामे करण्यात येतील का, शासनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना याची नुकसान भरपाई मिळेल का, असा प्रश्न आता शेतकरी बांधव विचारत आहे. तर त्या शेतकरी बांधवांसाठी दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे चौदा ऑगस्टपासून जो काही पाऊस महाराष्ट्र राज्यामध्ये दाखल झालेला आहे त्याचं स्वरूप जे आहे ते अतिविद्राव्य स्वरूप आहे आणि शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांची नासाडी त्यामध्ये झालेली आहे. आपण जर पाहिलं तर बऱ्याच भागांमध्ये संपूर्ण पिके ही उद्ध्वस्त झालेली आहेत पावसामुळे. अतिमुसळधार पावसाचं हे स्वरूप आहे, तर यामुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत आहे आणि मग शेतकरी बांधव चिंतेत असताना आता पंचनामे होणार का, याचे शेतकरी बांधवांनाही अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार का, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची अपडेट माहिती मिळेल. मित्रांनो, आता यामध्ये हा जो काही अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे तर ती हेक्टरी किती मिळणार आहे, तर जिरायती पिकांसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये अशी मिळणार आहे. बागायती पिकांसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये, तर फळ पिकांसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये अशा स्वरूपामध्ये आपल्याला अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मिळत असते. आणि आता जे दोन हजार पंचवीसमध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे यामध्ये आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातील संपूर्ण आठच्या आठही जिल्ह्यांमध्ये नुकसान मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. त्यांची जी काही पिके आहेत हातातोंडाशी आलेला घास त्यांचा या पावसाने हिरावून घेतलेला आहे. आणि अशातच आता शेतकरी बांधव शेतकरी बांधव आशा लावून बसलेला आहे की सरकारच्या माध्यमातून आम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळेल. तर यामध्ये हिंगोली असेल, जालना असेल, बीड असेल, परभणी असेल, संपूर्ण मरा मराठवाड्यातील आठच्या आठही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आपण जर पाहिलं तर त्या त्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जी काही पंचनामे आहेत तर ते पंचनामे करण्यासाठी सुरुवात देखील झालेली आहे. पंचनामे झाल्यानंतर यासाठी कोणकोणते शेतकरी बांधव म्हणजे किती शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे, किती प्रमाणामध्ये झालेलं आहे याबद्दलची योग्य ती माहिती सरकारकडे जाईल आणि त्यानुसार सरकारच्या माध्यमातून ज्यावेळेस संपूर्ण पंचनामे क्लिअर होतील त्यावेळेस सरकारच्या माध्यमातून एक जी आर काढला जाईल. हा पंचनाम्यांच्या आधारावरती किती शेतकरी बांधव पात्र आहेत, किती शेतकरी बांधवांचं किती प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे यानुसार संपूर्ण निधीची तरतूद केली जाईल. त्यानंतर जी आर काढून निधीची तरतूद करून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळेल. परंतु ती नक्की केव्हा मिळेल याबद्दल कुठलीही शाश्वती नाही किंवा कधी नक्की कधी मिळेल याबद्दल अद्याप कुठल्याही प्रकारची अपडेट नाही. शेतकरी मित्रांनो, आता मराठवाड्याचा विषय झालेला आहे, परंतु विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल यामध्ये आपण जर पाहिलं तर अमरावती, अकोला, अकोले, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, धुळे, संपूर्ण विदर्भ आणि पूर्व विदर्भ यातील उर्वरित जी जिल्हे आहेत संपूर्ण जिल्ह्यांमध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये सुद्धा पंचनाम्यांना सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये पंचनाम्यांना सुरुवात झालेली आहे, परंतु काही जिल्ह्यांमध्ये अद्यापही पंचनाम्यांना सुरुवात झालेली नाही. त्याही जिल्ह्यांमध्ये लवकरच पंचनामे केले जातील.
आणि शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जो काही नुकसान झालेलं आहे शेतकरी बांधवांचं त्यानुसार ज्यावेळेस हे पंचनामे पूर्ण होतील त्यानंतर सरकारच्या माध्यमातून एक जी आर काढला जाईल. जी आर निर्गमित करून निधीची तरतूद केली जाईल आणि मग शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई ही दिली जाईल. मित्रांनो, आता ही जी काही नुकसान भरपाई मिळणार आहे तर ही सरकारच्या एन डी आर एफ आणि एच डी आर एफ या निकषांनुसार शेतकरी बांधवांना मदत मिळेल. ही मदत मिळणार आहे तर ती तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार आहे. म्हणजे एका शेतकरी बांधवाला तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये नुकसान भरपाई किंवा अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे. आता काही जिल्ह्यांमध्ये पंचनामे सुरू झालेले आहेत, काही जिल्ह्यांमध्ये अद्याप पंचनामे सुरू झालेले नाही. परंतु कृषी विभागाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यासाठी आदेश देण्यात आलेले आहे की पंचनामे पूर्ण झाले पाहिजे किंवा ज्या ज्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे त्या सर्व शेतकरी बांधवांचे पंचनामे करून तो जे काही डाटा आहे तर तो डाटा शासनाच्या माध्यमापर्यंत माध्यमात शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम हे प्रत्येक आदेश कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून असेल किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. त्यामुळे युद्ध पातळीवरती आता पंचनाम्यांचं पंचनामे करण्याचं काम चालू आहे. लवकरच पंचनामे ज्यावेळेस पूर्ण होतील त्यानुसार पंचनामे शेतकरी सरकारपर्यंत पोहोचवल्यानंतर डाटा हा जो आहे डाटा संपूर्ण सरकारकडे जाईल आणि सरकारच्या माध्यमातून जी आर निर्गमित करून निधीची तरतूद करून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार पंचवीस हीच जमा केली जाईल. शेतकरी मित्रांनो, अपडेट योग्य वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.